तुमचं संपूर्ण नाव सांगा.
शरद लालासो देवकर,
गाव?
गाव मोही.
बरं, तुम्ही काय व्यवसाय करता तरी?
व्यवसाय मला ट्रान्सपोर्टिंगचा व्यवसाय, पण मला शेतीचा फार अ, नाद आहे.
बरं बरं
शेतीच्या नादाच्या रस्त्याने जाताना मला एकदम ड्रॅगनची बाग दिसली. मी बागा लय बघितल्या, पण ही जी बाग दिसली असं मला ब्रेक घेतला आणि म्हणलं थांबून एकदा विचारूया बघू कसं काय.
बरं
बागात बघितलं, फळ जे बघितलं, ही क्वालिटी अजून मी आपण न- नजरात कधीच बघितली नाही.
बरं आत्तापर्यंत बैल नाही.
आतापर्यंत बघितली नाही, ही पहिल्यांदाच बघतोय.
बरं, तुम्ही तुमचं शेती किती आहे तुम्हाला?
शेती माझी अ, सर्व म्हणजे शेती अ, रानवडी आहे समजा जर म्हणलं तर पस्तीस एकर शेती आहे.
पस्तीस एकर. पाणी फक्त थोडं कमी आहे.
पाणी एकदम म्हणजे आमचा पठाराचा भाग आहे, आठमाही शेती असते आमची.
बरं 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 तुम्ही मुंबईला काय व्यवसाय करता?
मुंबईला ट्रान्सपोर्टचा व्यवसाय व्यवसाय आपला.
बरं बरं ट्रान्सपोर्टला मग मालाचं फिरायचं हे करायचं.
हं. हां, ट्रान्सपोर्टचं कंटेनरचं एक्सपोर्ट इम्पोर्ट.
मग तुमचं आता घर आहे का बाहेर खोलीत आहे तुम्ही?
स्वतःचं घर आपलं.
स्वतः प्लॉट घेऊन बांधलेलं घर आहे.
हां, स्वतःचं.
बरं, तर तुमच्या शेतीत अशी ही पिकं तुम्हाला लाव वाटते का आता?
शेती ही पीक लावायचं आहे, पण आमच्याला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पण शेततळ केल्यानंतर जरूर मी पहिलं ही पीक लावणार आहे.
प्रयोग
बरं बरं.
प्रयोग करायचा आहे आपल्याला.
करणारच आहे नक्की.
एक तुम्हाला एवढं शिकून सुद्धा एक शेतीमधली आवड असल्यामुळे किंवा चांगली बाग असल्यामुळे आपली पहिली ओळख नसून सुद्धा तुम्ही ऑटोमॅटिक वाढला.
हं, आलं.
हां,
हे शेतीचा नाद आहे आपल्याला.
बरं
आम्ही मुंबईला वीस दिवस असतो आणि दहा दिवस गावाला असतो.
बरं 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 मग शेती
हर हप्त्याला गावाला येतो. इकडे यायचा सारखी चालू असते. म्हणजे आई वडील शेतकरी आहे ती, आणि शेतीचा नाद आहे मला भरपूर.
हं. बरं, तुम्हाला ड्रॅगनबद्दल काय वाटतंय?
हे ड्रॅगन म्हणजे आवडीचं फळ आहे आणि ह्या ड्रॅगनची ओळख म्हणजे आमच्या आई आजारी होत्या त्यावेळेस झालेली आहे ड्रॅगनची फूड, कारण रक्तवाढीसाठी ही ड्रॅगन एक नंबरचा आहे.
बरं,
मग ही आता दिसलं तेव्हा एक एक फळ बघून बाग एवढी चांगली शेतकऱ्याने मेहनतीनं उभा केली आणि इथं आपण थोडंसं फोटो काढाय थांबलो आणि फोटो काढला आधी.
थांबावं असं वाटलं तुम्हाला?
म्हणलं ही बाग आपल्याला बी अशी आपल्या मळ्यात पिकवायची आणि ही माहिती आपण घ्यायला तिथं तुमच्या घरी आम्ही.
नाही नाही, तुमचं कसं माहिती आहे, तुमचं मनापासून तुम्हाला आवड आहे, तुमचं सक्सेस होणार ही का थोड्या दिवसात तुम्ही लावू शकाल.
नक्की.
आम्ही तुम्हाला मार्गदर्शन आमच्या परीने होईल एवढं आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू आपण.
हो, thank you. आणि आम्हाला ल- म्हणजे
बा बागेकडे फिरवाय बागेकडे.
ही आता ही समोर दिसते ती आपली स एक दोन एकराचा प्लॉट आहे. एक अतिशय कष्टातून आणि मेहनत घेऊन मुलं माझी तिने इंजिनियर असून सुद्धा ही शेती आवड आहे, शेती नाळ जोडल्यामुळं तिने कष्टातून उभा केलेलं पीक ड्रॅगन फ्रूट. आता चालूला ह्या ड्रॅगनचं महत्त्व भरपूर वाढलेलं आहे. आजारी माणसाला किंवा बाकी पेशी कमी झालेल्या माणसांना या अशा फळातून पेशी एकदम प्लेटलेट पेशी पेशी एकदम झडाझड वाढते. त्या क्वालिटी फळाची एक नंबर आहे आणि हे ऑर्गॅनिक सगळं फळ आणलेलं आहे आम्ही.
हां, आणि ऑर्गॅनिक असल्यामुळे ह्याला मागणी जास्त आहे, ह्या फळाला जास्त ऑर्गॅनिक आहे, फवारणी कमी आहे ह्याच्यामध्ये आणि सगळे सेंद्रिय आहे. तुमचं इथं देशी गाईचं गोमूत्र ह्या सगळ्या खर्चा गुळाचा हे प्रयोग करून तुम्ही एकदम प्रॉपर एकदम म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तुम्ही बनवलेला आहे, तयार केलेला आहे इथं चांगला.
तरी बरं का ही फळ तुमची तुम्ही फळ फुलावर आहे बाग फळावर असा आला तर हेपेक्षा भारी वाटलं असतं जास्त.
नाही नाही एवढं
तरी फ्लावरिंगमध्ये भरपूर आहे तसं आता एका झाडाला जवळ शंभर सव्वाशे शंभर सव्वाशे कळी आहे अशी.
नाही, हे श- शेतकऱ्याला म्हणजे कसं की आवड आहे, त्यामुळे तुम्ही पण ह्या मेहनतीनं आवडीने एवढी मोठी बाग अशी की धरलेली चांगली एकदम मेहनतीनं उभा केलेला आहे पीक हे एकदम दिसतंय ते, त्याच्यामध्ये शायनिंग आहे फळामध्ये, झाडामध्ये प्रॉपर एकदम मेजरमेंट आहे एकदम, म्हणजे कसं म्हणतात, इंजिनियर प्लॅनिंग करूनच तुम्ही हे बागेचं उभारणी केलेली आहे पूर्णपणे प्रॉपर.
हां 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 मग तरी तुम्हाला म्हणजे आल्याबद्दल काय समाधान वाटलं तरी आमच्या बागेत या?
नाही, मस्त, खूप समाधान आणि तुम्ही रॉयल शेतकरी आहात. <laughs>
<laughs> काय नाही, नमस्कार.
मस्त एकदम. Thank you, नमस्कार.